गाव दर्शन LIVE, सामाजिक सांस्कृतिक बांधिलकीचे यथार्थ दर्शन. सिल्लोड तालुक्यातील गेवराई सेमी येथे लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या पुतळ्याचे अनावरण थाटात. छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड तालुक्यातील गेवराई सेमी येथे लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण आमदार अब्दुल सत्तार यांच्या हस्ते संपन्न झाले. स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांचे जीवनकार्य प्रेरणादायी असल्याचे प्रतिपादन शिवसेना नेते तथा आमदार अब्दुल सत्तार यांनी या प्रसंगी केले. स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या जीवनकार्यावर प्रकाश टाकीत जुन्या आठवणीला उजाळा दिला. माझ्या राजकीय जीवनात गोपीनाथराव मुंडे यांनी केलेली मदत अविस्मरणीय असल्याची भावना देखील आमदार अब्दुल सत्तार यांनी व्यक्त केली. गेवराई सेमी गावात लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या पुतळ्याचे अनावरण होत असताना मनस्वी आनंद होत असल्याचे आमदार अब्दुल सत्तार म्हणाले. या प्रसंगी माजी उपसभापती अजिश बागवान, हरिदास ताठे, दादाराव ताठे, सरपंच सतीश ताठे, ज्ञानेश्वर ताठे, नॅशनल सूतगिरणीचे संचालक विशाल जाधव, सयाजी वाघ, महादू ताठे, कडुबा कापडे, मुरलीधर कापडे, पंढरी ताठे, अंकुश ताठे, प्रकाश ताठे, शांताराम ताठे, खुल्लोड येथील सरपंच नरसिंग वाघ, चेअरमन हनुमंत वाघ, तंटामुक्त अध्यक्ष कैलास वाघ, माजी चेअरमन मगन दहीकर, रामेश्वर सुरडकर, सळुबा वाघ आदींसह पंचक्रोशीतील नागरिक, गावकरी उपस्थित होते. गावदर्शन LIVE प्रतिनिधी गणेश शेळके, छत्रपती संभाजीनगर.